शहरातील पन्नालाल नगर येथे मोठा नाला सुरक्षा भिंती नसल्याने नागरिकांचा येण्या जाण्याचा रस्ता बंद झाला आहे. एक महिन्या अगोदर पन्नालाल पुलाजवळ नाल्याच्या बाजूने असलेला रस्ता पूर्ण खचला असून मोठे खड्डे पडले आहे. हे खड्डे तातडीने बुजवावे व दुरुस्ती ही मागणी घेऊन याच प्रभागाचे माजी नगरसेवक मिलिंद_बाम्बल यांनी चक्क नाल्यात उतरून आगळे वेगळे आंदोलन केले आहे. यावेळी नाल्याच्या पुलावर सुद्धा नागरिकांनी घोषणा देत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. पन्नालाल नगर मोठा नाला खचल्याने मोठी दुर्घटना घडल्याची शक्यता दिसून येत असल्याने मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद_बाम्बल यांनी थेट नाल्यात उतरून लक्षवेधी आंदोलन केले. पन्नालाल नगर मोठा नाला सुरक्षा भिंत नसल्याने जीर्ण बांधकाम झाल्याने आता ये जा करण्यास भीती निर्माण झाली. अशात हाच मार्ग नागरिकांचा येण्या जाण्याचा रस्ता बंद झाला आहे. हा रस्ता नाल्याच्या बाजूने खचला असून मोठे खड्डे त्याला पडले आहे. त्यामुळे तो रस्ता केव्हाही खाली येऊन पडू शकतो. नाल्याच्या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंत नसल्याने दरवर्षी पावसाळ्यात नाल्याकाठीला नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. मी स्थायी समिती सभापती सन 2016-17ला असताना शहरातील सर्व नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंत बांधाव्यात यासाठी DPR तयार केला होता. यामध्ये 2016 ते 2017 वर्षी राजापेठ ते पन्नालाल नगर ते HUPM पर्यंतचा 1700 मीटर लांबीचा नाला बांधकामाकरिता 45 करोड रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र अद्यापपर्यंत या नाल्यावर लक्ष देण्यात आले नाही. त्याकरिता हे खड्डे तातडीने बुजवावे व दुरुस्ती करावी या मागणीचे मनपाला निवेदन देण्यात आले. मात्र मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आता मिलिंद_बाम्बल यांनी नाल्यातच उतरून आगळे वेगळे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे.
बोला भारत माता की वंदे. नाल्याची दुरुस्ती, नाल्याची दुरुस्ती, नाल्याची दुरुस्ती.
यार आवाज दे रे, आवाज दे. वंदे वंदे. नाल्याची दुरुस्ती, नाल्याची दुरुस्ती लवकरात लवकर.